गेल्या दोन तीन दिवसामध्ये उल्हासनगर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते यांच्यामध्ये झालेल्या हाणामारीमुळे उल्हासनगर शहराचे वातावरण तापले होते. परंतु पोलीस प्रशासनाने आपली बाजू चोख बजावून शहरामध्ये कुठेही अनुचित प्रकार घडू दिला नाही. याचे श्रेय उल्हासनगरमधील परिमंडळ चारचे पोलीस उपायुक्त आणि एक नंबर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप फुलपगारे यांना जाते. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जे घायल झाले होते त्यांच्याबद्दल बोलताना शहराध्यक्ष भगवान भालेराव यांनी माध्यमाशी बोलताना एक प्रकारे धमकी दिली होती की येणाऱ्या काळामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू शकतो किंवा रिपाई स्टाईलने उत्तर दिले जाईल.
आर पी आयला त्यांनी आजपर्यंत जे हल्ले केले ते भारतीय जनता पार्टी आणि आमच्या अशा किरकोळ लोकांच्यावर केले असेल, पण आर पी आय त्यांना स्टाईलमध्ये आर पी आय त्यांना उत्तर लवकरच देईल आणि आर पी आय त्यांना काय आहे हे समजून घेईल.
यालाच अनुसरून एक नंबर पोलीस ठाण्याच्या माध्यमातून रूट मार्च काढण्यात आला होता, ज्यामध्ये संपूर्ण एरियामध्ये ज्यामध्ये अंतर्गत येणाऱ्या चारही बीट चौक्या आणि परिसरातील वेगवेगळ्या गल्लीमधून रस्त्यामधून रूट मार्च काढताना स्थानिक जनतेला आवाहन करण्यात आले होते कुठल्याही प्रकारचे अनुचित प्रकार घडता कामा नये आणि ज्या प्रकारे दोन्ही पक्षाकडून जो एक दुसऱ्यांच्यावरती हल्ला आणि प्रति हल्ला शाब्दिक चकमक जी चालली होती त्याला विराम देण्यासाठी पोलिसांनी देखील आपली भूमिका बजावताना सांगितले की जर एखादी कुठल्याही प्रकारची घटना अनुचित घटना जर घडली तर त्याच्या त्याच्यासाठी उल्हासनगरची कॅम्प नंबर एक पोलीस चौकी ही पूर्णपणे तयार आहे आणि हातात जर कायदा घेतला तर आम्ही पूर्णपणे त्याचा बिमोड करू. येणाऱ्या काळामध्ये उल्हासनगर महानगरपालिकेची निवडणुका जवळच आहेत. अशा प्र अशा वेळेस अनेक राजकीय नेते म्हणा किंवा त्यांचे कार्यकर्ते वेगवेगळ्या प्रकारे भांडण काढतात किंवा एक दुसऱ्यावरती शाब्दिक हल्लाबोल करतात आणि कुठल्या ना कुठल्या प्रकारचे भांडणं का उकरून काढतात, जेणेकरून त्यांना एक प्रकारे चमकेशगिरी करण्यासाठी देखील मौका किंवा संधी भेटते. अशाच लोकांना ताब्यात ठेवण्यासाठी आजचा हा रूट मार्च होता, ज्यामध्ये एक नंबर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप फुलपगारे यांनी सदर रूट मार्चबद्दल सांगताना एक प्रकारे समजवण्याचा प्रयत्न केला आहे की तुम्ही कायदा हातात घेऊ नका, अन्यथा तुमच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल.
परवा काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी आपला व्यक्तिगत भांडण त्याला सार्वजनिक रूप देऊन पोलीस स्टेशनच्या हद्दीत हल्ला केलेला होता. जे लोक त्यामध्ये इन्व्हॉल्व होते अशा लोकांच्या विरोधात पोलिसांनी दोन्ही गटाच्या विरोधात गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यांच्या अटकेच्या अनुषंगाने पोलीस शर्थीचे प्रयत्न करीत आहेत.
सर, हा रूट कुठून आणि कुठपर्यंत करण्यात आला?
संपूर्ण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आमच्या चार अ, बीटमध्ये पोलीस स्टेशन विभागलेलं आहे आणि अ, त्या चारही बीटमध्ये आम्ही हे रूट मार्च केलेला आहे.
सर, काही आरोपी अं, पकडलेत का?
पकडण्याचा म, आमच्या शर्तीचे प्रयत्न चालू आहे आणि पोलिसांमार्फत अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांना एक आमचा संदेश आहे की आम्ही देखील पूर्ण तयारीत आहोत. कोणी हातात अ, कायदा घेण्याचा प्रयत्न केला तर त्यांना त्याच भाषेत उत्तर दिलं जाईल.